जाधव गेयर्स द्वारा एकाएक जिनिंग प्रेसिंग मिल बंद कर देने पर कामगार को होने वाली उपासमारी के कारण वे हड़ताल पे बैठे हैं। आज हड़ताल का ग्यारहवां दिन है। इस मौके पर मंडप में ही एक पत्रकार परिषद का आयोजित करते हुए घटना का विरोध किया गया। प्रस्तुत है क्षणचित्र।
जे जाधव गिरेचे प्रोप्रायटर संजय जाधव हे एक नंबरचे खोटे आहेत आणि ते या कामगारांचे आणि या प्रशासनाची मोठ्या प्रमाणात दिशाभूल करत आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा ही कंपनी बंद केली तेव्हा त्यांचा नियम जो आहे औद्योगिक विवाद अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस पंचवीस एफ एफ ए या तरतुदीचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे आणि बेकायदेशीरपणे त्यांनी कंपनी बंद केली. दुसरा विषय असा आहे की या सर्वांच्या खात्यामध्ये त्यांनी ग्रॅज्युटी अशी भरलेली आहे. ती ग्रॅज्युटी केव्हा असते? जेव्हा एखादा कर्मचारी मृत्युमुखी पावत असेल तर त्याच्या परिवाराला भेटते, जेव्हा एखादा कामगार निवृत्ती होत असेल तेव्हा त्यांना ग्रॅज्युटी भेटते, किंवा एखादा कामगार राजीनामा देत असेल तर तेव्हा होते. पण यांनी अशी कोणतीही प्रोसेस नाही केली तरी त्यांना ग्रॅज्युटी दे, म्हणजे नियमबाह्य पद्धतीने त्यांनी ग्रॅज्युटी देण्यात आली. आणि ते असे म्हणतात की बा मी सर्व म्हणजे कामगारांना न्याय देऊन म्हणजे उलट जास्त पैसे दिले, खात्यात जमा केले, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यानंतर दोन हजार सातमध्ये जेव्हा जाधव गेअर्स लिमिटेडमधल्या ज्या मशिनरीज जाधव गेअर्स लेलँड आणि जाधव गेअर्स लिमिटेड यामध्ये शिफ्ट जेव्हा झाल्या तेव्हा त्यांनी एक पत्र काढलं होतं की जेव्हा जर मशिनरी ह्या जर आम्ही शिफ्ट करत असेल तर त्या सर्व मशिनरीसोबत जो तिथे रोजगार कमी होऊन राहिला त्या सर्व कामगारांना आम्ही दुसऱ्या कंपनीमध्ये समायोजन करू, त्यांना मूळ वेतनावर घेऊ. हे त्यांचंच पत्र आहे. त्यांनी अशा मशीन जेव्हा शिफ्ट झाल्या तेव्हा त्यांनी स्वतः त्याच्या साईनचं पत्र आहे जे महानगरपालिकेला दिलं त्यांनी आणि महानगरपालिकेने सुद्धा त्यांना पत्र दिलं. याच्यातून असं लक्षात येतं की इतर कंपन्या हे त्यांच्याच मालकीच्या आहे आणि nature of work unit one आणि युनिट टेनमध्ये होत आहे. आणि त्यामुळे आपण कामगार आयुक्त यांना विनंती केली होती की बा यांचं स्थलांतरण म्हणजे विलिनीकरण करण्यात यावं आणि शासनाची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न ते करून राहिले. ते सांगून राहिले की बा आम्ही असं केलं तसं केलं, परंतु त्यांच्याकडे डॉक्युमेंटरी काहीच नाही आहे. जेव्हा जेव्हा सुनावणी झाली तेव्हा तेव्हा ते फक्त खाली हात आले, त्यांच्याजवळ एकही कागद नाही आहे आणि ते फक्त एवढंच म्हणतात की आम्ही असमर्थ आहे असमर्थ आहे. पण आमच्याकडे पुरावे आहेत की ते इनलिगलपणे काम करून राहिले, खोटारडे बोलून राहिले. हे शासनाचं पत्र आहे, याच्यामध्ये स्पष्ट दिलं आहे की हा एक नियम त्यांनी तोडलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या नियमामध्ये इथे सुद्धा दिलेलं आहे की त्यांनी नियम तोडला आहे आणि याचं त्यांना उत्तर मागितलं तर ते यावर बोलायला तयार नाही. त्याच्यानंतर आपण त्या कामगारांचं हित पाहून कामगार आयुक्त यांना आपण तीन मागण्या केल्या होत्या की जर तुम्हाला जर ती कंपनी सुरू करायची असेल तर सुरू करा, यांना पुन्हा त्या कामावर रुजू करा. आणि जर ही कंपनी तुम्हाला बंद करायची असेल तर याचं फायनल सेटलमेंट करा. फायनल सेटलमेंट म्हणजे ज्यांची जेवढी सर्व्हिस उरली असेल त्यांचे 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 पैसे खात्यात टाकून द्या आणि मग तो त्यांचा निर्णय, मग त्याला काय करायचं आहे तर. आणि तिसरा असा विषय की ज्या कंपन्या आहे ऑलरेडी एम I D सीमध्ये अमरावतीमध्ये, त्या एम I D सीमध्ये यांचं विलिनीकरण करण्यात यावं. त्या अशा मूळ मागण्या होत्या. आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याच्या मागचं कारण एवढंच आहे की जे संजय जाधव खो-, खोटं बोलून राहिले आणि प्रशासनाची आणि या कामगारांची दिशाभूल करत आहे, त्यासाठी हा खुलासा आहे, हा पुराव्यासहित खुलासा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. होश म्याव, होश म्याव, होश म्याव, होश म्याव, होश म्याव, होश म्याव.